नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत सगळे? आनंदी ना? आज आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. श्रावण महिन्याची सुरुवात झालेली असते. पृथ्वी हिरवा शालू नेसून बहरून आलेली असते. सारा निसर्ग हिरवाईने नटलेला असतो. रंगी बेरंगी लाल, पिवळी, निळी रानफुले उमललेली असतात. सगळीकडे कसा आनंदी आनंद असतो. एका सस्याचे कुटुंब हिरव्या गालिच्यावर गवताची पाने खात खात पुढे पुढे जात असतात. त्यांची आई, दोन भावंड उड्या मारत बागडत फिरत असतात. आणि त्यातील एक सस्याचे छोटे पिल्लू असं एकटंच गवत खात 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 थोडेसं पुढे निघून जातं. तिथे पिंपळाची, आंब्याची, बदामाची अशी झाडे असतात. आणि त्या झाडाखाली हे लुसलुशीत गवत खात पिलू पिलू खेळत असतं. आणि त्याच वेळेला त्याच्या अंगावर एक झाडाचं मोठं पान पडतं धपकन. हा ससा घाबरून जातो आणि खूप घाबरून ओरडत सुटतो, चला आभाळ पडलं, आभाळ पडलं. हे ऐकल्यावर सस्याची आई, त्याची भावंडं त्याच्याबरोबर धावायला लागतात. सस्याचं कुटुंब पळतंय म्हणून जवळूनच कोल्हे बघतात आणि कोल्हेही धावायला लागतात. हरिणाचा कळप चाललेला असतो. हरिणी बघतं काय चाललं हे, काय पळतायत हे, आणि हरिणाचा कळ कळप पण धावायला सुरुवात करतो. हत्ती, मोठमोठे हत्ती बघतात काय झालं काय झालं. कोण कुणाला सांगायला थांबतच नाही. सगळे एका पाठोपाठ एका पाठोपाठ धावत सुटतात. माकड, हत्ती, कोल्हे, पक्षी, सगळ्या जंगलातले प्राणी धावत सुटतात. आणि हे सगळं पाहत असतो. समोर थोड्या अंतरावर सिंह बसलेला असतो. तो बघतो, अरे काय झालं, एवढे साऱ्या जंगलातले पक्षी प्राणी काय धावत आहेत, नेमकं घडलंय तरी काय?
मग शेवटी तो जंगलाचा राजा सिंह विचारतो, अरे झालंय काय, सांगा तरी. तो हत्तीला विचारतो, काय झालंय? तो म्हणतो, मला माहीत नाही, हे हरिण पळत होते म्हणून आम्ही पळत सुटलो. हरणाला विचारतात, अरे काय झालं, तुम्ही काय पळताय? हे कोल्हे पळत होते म्हणून आम्ही पळत सुटलो. शेवटी शेवटी सगळ्यांना थांबवतात. सिंह थांबवतो, थांबा थांबा. सगळे थांबतात आणि मग विचारतं विचारतात की सांगा आता काय घडलेलं आहे, कोणतर पुढे येऊन सांगा. मग ते सशाचं पिल्लू सांगतं की माझ्या अंगावर आभाळ पडलं. अरे तुझ्या अंगावर आभाळ पडलं, कुठं पडलं ते? सिंह विचारतो. चला बरं, कोणत्या ठिकाणी ते आभाळ पडलं ते बघूया, त्या जागेपर्यंत परत जाऊया. मग ते सगळे प्राणी पक्षी परत निघतात आणि त्या ठिकाणी जातात ज्या ठिकाणी हा ससा गवत खात असतो. बघतात तर काय, तिथं मोठं पान पडलेलं असतं. सशाला विचारतं सिंह, कुठं आहे रे, कुठे आभाळ पडलं? तर तो म्हणतो, हेच माझ्या पाठीवर पडलं. तो सिंह म्हणतो, अरे हे तर झाडाचं पान आहे, तू असा कसा इतका भित्रा, झाडाच्या पानाला आभाळ पडलं म्हणून धावत सुटलास आणि तुझ्यासोबत किती लोकांना घेऊन, तू किती प्राण्यांना घेऊन धावत आहेस. आणि मग तो प्रश्न सुटतो. म्हणजे खरं तर या गोष्टीचा सारांश असा आहे की आपल्यातला जो भित्रेपणा आहे तो आपण कमी केला पाहिजे. आणि जो लोक आहेत, जो समूह आहे, जो कुणाचंही न ऐकता नुसते सगळेच जातात म्हणून आपण जातो, कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता आपण सगळ्या लोकांसोबत धावत राहतो. सत्य काय आहे हे पाहत नाही, जवळून विचारत नाही आणि पुढे चालत राहतो त्या समूहासोबत कुठल्याही. तर आपण प्रत्येक गोष्टीची शहानिशा केली पाहिजे. काय सत्य आहे, काय असत्य आहे हे जाणून घेतलं पाहिजे आणि नंतरच वाटचाल केली पाहिजे. कशी वाटली तुम्हाला ही माझी गोष्ट? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.